नमस्कार मंडळी, चला आज वनस्पतींच्या एका अद्भुत आणि रहस्यमय दुनियेत जाऊया. आपण पाहणार आहोत की वनस्पती नवीन जीवन कसं निर्माण करतात. हा एक असा प्रवास आहे जो आपल्या पृथ्वीवरचं जीवन टिकवून ठेवतो. कधी विचार केलाय की एका नाजूक छोट्याशा फुलामध्ये अख्खं जंगल तयार करण्याची ताकद कुठून येते? हा प्रश्नच आपल्याला एका अविश्वसनीय प्रवासावर घेऊन जातो. चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. हा संपूर्ण प्रवास समजून घेण्यासाठी आपल्याला अगदी मुळाशी जावं लागेल. प्रत्येक सजीवामध्ये एक नैसर्गिक इच्छा असते, स्वतःसारखेच नवीन जीव तयार करण्याची. आणि याच इच्छेला आपण विज्ञानच्या भाषेत म्हणतो प्रजनन. तर प्रजनन ही निसर्गाची एक पॉवरफुल कमांड आहे, जी जीवनाला एका पिढीतून दुसऱ्या पिढीत नेते. ही फक्त एक प्रक्रिया नाही, तर या पृथ्वीवर जीवसृष्टी का टिकून आहे याचा मूळ कारण आहे. आता गंमत अशी आहे की वनस्पतींकडे नवीन जीवन निर्माण करण्यासाठी एक नाही तर दोन वेगवेगळे मार्ग आहेत. बघूया हे दोन मार्ग नेमके कोणते आहेत आणि ते कसे काम करतात. सोप्या भाषेत सांगायचं तर अलैंगिक प्रजनन म्हणजे एकच वनस्पती स्वतःची हुबेहूब कॉपी तयार करते. तर लैंगिक प्रजननामध्ये दोन वेगवेगळ्या पेशी एकत्र येतात आणि काहीतरी नवीन, युनिक तयार करतात. निसर्गात जी आपल्याला विविधता दिसते तिचं रहस्य इथेच दडलंय. अलैंगिक प्रजननाचे बरेच प्रकार आहेत. आपण पाहतोच, बटाट्याला कोंब येतात किंवा गुलाबाची फांदी लावली की नवीन झाड येतं. पण आज आपण ज्या प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत ती यापेक्षा खूपच नाट्यमय आणि इंटरेस्टिंग आहे, आणि ती म्हणजे लैंगिक प्रजनन. आणि या लैंगिक प्रजननाच्या कथेचा हिरो कोण आहे माहितीये? फूल. हो, तेच सुंदर फूल जे आपण बघतो, ज्याचा सुगंध घेतो. ते फक्त सुंदर दिसण्यासाठी नाही, तर वनस्पतीचं एक खूप महत्त्वाचं काम करण्यासाठी आहे. तर मग फुलाच्या आत असं नेमकं काय घडतं? चला या प्रवासाचा प्रत्येक टप्पा अगदी सोप्या शब्दात समजून घेऊया. अगदी बरोबर. फूल म्हणजे वनस्पतीची एक छोटीशी पण अतिशय हायटेक रिप्रोडक्शन लॅब आहे. नवीन जीवनाची बीजं इथेच रोवली जातात. फुलाची प्रत्येक पाकळी, प्रत्येक भाग याच एका मोठ्या कामासाठी बनलेला असतो. काही फुलांमध्ये नर आणि मादी भाग वेगवेगळे असतात, तर काहींमध्ये दोन्ही भाग एकाच फुलात असतात. आणि निसर्गाने ही रचना उगाच नाही केली. यामागे वनस्पतींची एक खास स्ट्रॅटेजी आहे. चला आता या कथेच्या सगळ्यात ॲक्शन पॅक्ड भागाकडे वळूया. नवीन बी तयार होण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी घडाव्या लागतात आणि या प्रवासाची सुरुवात होते परागीभवनाने. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. नर पेशींना मादी पेशींपर्यंत पोहोचायचं कसं? ते काय चालत तर जाणार नाहीत, बरोबर? याचं उत्तर निसर्गाच्या एका कमाल सिस्टीममध्ये दडलेलं आहे. ह्या प्रक्रियेला म्हणतात परागण. ही प्रजननाच्या प्रवासातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. याशिवाय पुढची प्रक्रिया शक्यच नाही. ह्यातही दोन प्रकार आहेत. स्वपरागणात फूल स्वतःच स्वतःला फलित करतं पण परपरागण जास्त इंटरेस्टिंग आहे, कारण यात एका फुलाचे परागकण दुसऱ्या फुलापर्यंत पोहोचतात. यामुळे जेनेटिक व्हरायटी वाढते, ज्यामुळे नवीन झाड जास्त मजबूत आणि बदलत्या वातावरणात टिकून राहणारं बनतं. पण हे परागकण स्वतःहून प्रवास करत नाहीत. ते तर छोटे प्रवासी आहेत, ज्यांना मदतीची गरज असते. आणि त्यांचे मदतनीस कोण आहेत? हवा, पाणी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मधमाशा आणि फुलपाखरांसारखे कीटक. हेच परागणाचे खरे कुरिअर बॉयज आहेत. परागणानंतर येतो तो सगळ्यात निर्णायक क्षण, म्हणजे फलन. सोप्या भाषेत सांगायचं तर नर पेशी आणि मादी पेशीचं मिलन होतं. या मिलनातून एक नवीन पेशी तयार होते, जिला युग्मनज म्हणतात. हाच आहे त्या नवीन जीवनाचा पहिला अंकुर, जो पुढे वाढून भ्रूण बनतो. याच क्षणी एका नवीन जीवनाचा पाया रचला जातो. एकदा फलन झालं की फुलाचं काम संपत नाही. उलट तिथून त्याच्या एका नवीन भूमिकेला सुरुवात होते. आता तयारी सुरू होते ती पुढच्या पिढीला जगात पाठवण्याची. हे किती अद्भुत आहे नाही का? ज्या अंडाशयाने आधी बीजांडांचं संरक्षण केलं, तेच आता एका गोड रसाळ फळात बदलतं. आणि आतल्या प्रत्येक बीजांडात एक नवीन रोप लपलेलं असतं. म्हणजे आपण जे फळ खातो ते खरं तर त्या वनस्पतीचं आपल्या पुढच्या पिढीसाठी तयार केलेलं एक सुरक्षित घर आहे. पण फक्त बी तयार करून भागणार नाही. त्या बीला योग्य ठिकाणी पोचवणं हे एक मोठं मिशन आहे. त्यासाठी वनस्पती पुन्हा निसर्गाची मदत घेते. हवा, पाणी आणि प्राणी या सगळ्यांना कामाला लावते, जेणेकरून तिची नवीन पिढी दूरवर पसरेल. आणि हे इतकं महत्त्वाचं का आहे? कारण जर सगळी बियाणं एकाच ठिकाणी पडली तर त्यांच्यातच स्पर्धा सुरू होईल, जागेसाठी, सूर्यप्रकाशासाठी, पाण्यासाठी. म्हणून त्यांना दूरवर पाठवणं गरजेचं आहे. ही वनस्पतींची आपल्या मुलाबाळांना जगात सेटल करण्याची एक पद्धत आहे, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे वाढू शकतील. तर असा आहे हा एका फुलापासून जंगल बनवण्यापर्यंतचा थक्क करणारा प्रवास. पुढच्या वेळी जेव्हा एखादं फळ हातात घ्याल किंवा वाऱ्यावर उडणारं बी पाहाल, तेव्हा क्षणभर थांबा आणि विचार करा की त्या छोट्याशा गोष्टीत एक नवीन आयुष्य, एक नवीन जंगल सुरू करण्याची केवढी मोठी ताकद दडलेली आहे.